शेती असो, उद्योग असो, पायाभूत सुविधा, रोजगार आणि सामाजिक न्याय या पंचसूत्रीवर आधारित अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. आणि अतिशय ज्याला असं म्हणू शकतो की स्ट्रेस्ड अशा परिस्थितीमध्ये देखील कुठलीही योजना बंद न करता प्रत्येक योजनेवर तरतूद वाढवून तरी देखील अर्थमंत्र्यांनी जे आपलं फिस्कल डेफिसिट आहे ते तीन टक्क्याच्या आत ठेवलेलं आहे. आपला जी कर्जाची मर्यादा आहे ती देखील वीस टक्क्याच्या आत ठेवली आहे, पंचवीस टक्क्यापर्यंत आपल्याला जाता येतं. आणि एक प्रकारे अतिशय बॅलन्स असा अर्थसंकल्प दिलेला आहे. आज आपण पाहू शकतो या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून वीस लाख घरं आपण तयार करतो आहोत. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आपल्या गरिबांना आपण सोलर देऊन त्यांना विजेचा खर्च येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी करतो आहोत. या अर्थसंकल्पाने सामाजिक न्याय विकास विकास विभाग असो किंवा आदिवासी विकास विभाग असो, त्याच्यामध्ये चाळीस टक्क्याची वाढ या अर्थसंकल्पामध्ये तरतुदींमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर या सगळ्या बाबीवर हा अर्थसंकल्प अतिशय उत्तम आहे. पायाभूत सुविधांमध्ये रस्ते असतील, पायाभूत सुविधांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, आपल्या इरिगेशनच्या योजना असतील, त्याच्यानंतर पोर्ट्स असतील, एअरपोर्ट असतील, सगळ्यावर एक थीम आपण तयार केलेली आहे आणि त्या थीमच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये त्याच्यावर खर्च होत आहेत. त्यामुळे खर्चाला कुठेही कात्री लावलेली नाही. भांडवली खर्च देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक अतिशय बॅलन्स्ड अशा प्रकारचा अर्थसंकल्प किंवा विकसित Maharashtra चा अर्थसंकल्प हा अर्थमंत्र्यांनी मांडलेला आहे आणि म्हणून मी अर्थमंत्र्यांना मनापासनं धन्यवादही देतो आणि शुभेच्छाही देतो. अर्थ.